एवढे भाग्यवान समजा की ज्याचे मायबाप जिवंत आहेत, ज्याला सुख दुःखामध्ये माग फोन करून आपलं जे चालू आहे ते सांगता येते. सरांनी सांगितलं ना बाबा की आपण उच्चतम अचिव्हमेंट सादर केली, पण ती पायाला आपल्या पाठीवर थाप मारायला मायबाप लागतातच. म्हणून मी प्रत्येक भाषणात काय म्हणतो, एक झेक आपल्याला मारायची. जो बाप आतापर्यंत बस स्टँडवर पैदल गेलाय, मायला पहिली नोकरी लागली आहे, किरायानं गाडी करायची, त्या गाडीत आपला बाप बसलाच पाहिजे, ती गाडी गावातल्या बस स्टँड पर्यंत आलीच पाहिजे. जिथं लोक जमतात, ज्या मंदिरापाशी गर्दा करतात, तिथं कचकन गाडीनं ब्रेक मारलं पाहिजे. मागाल्या दरवाजातून आपण उतरलो पाहिजे, पुढचा दरवाजा आपण उघडला पाहिजे, आपल्या बापाचा पाय जमिनीवर पडला पाहिजे. आपण पाया पडताना गावातल्या दलिंदर लोकांनी आपल्या बापाकडे सन्मानानं पाहिलं पाहिजे. ती गाडी किराणा का होईना आपल्या बापासाठी एकदा आपण गावात नेली पाहिजे. हे मी का म्हणतो माहितीये का? माझ्या बापाला मी बोललो नाही कधीच. 22 वर्षात माझ्या बापाचा आणि बोलण्याचा मला संबंध बी आला नाही. पण आपलं एक वैयक्तिक ॲटिट्यूड होतं की बाबा आपला बाप बेजार असायचा, इथून मालभर तिकडे ने, गाडी नसायची, गावात जो कोणी सरपंच आहे, सदस्य आहे, त्यांच्या गाड्या यायच्या. आपलं एक टार्गेट होतं. आणि मी म्हणलं तुम्हाला वारंवार, मी बोललेल्या गोष्टी होतात. मी तुम्हाला याच्या अगोदर तुम्ही 2-3 महिन्या अगोदर असाल तर मी म्हणलो होतो हे ग्राउंड भरणार, बोललो होतो है ना. महाराष्ट्रातला पहिला क्लास आहे जिथं आपण ऍडमिशन क्लोज म्हणलो, हा, मुलींना ऍडमिशन नाही. म्हणजे आता उद्या जर म्हणलं मी की मला ऍडमिशन घ्यायचे तर आपल्याकडे 300 मुली एक्झॅक्ट एका तारखेत येतात, 300 मुली. कळलं का? मला सकाळी नेत्याचे फोन आले, सर एक ऍडजस्ट करा. ऍडजस्ट म्हणजे पोरीला कुठं ठेवायचा हा मोठा मोठा प्रश्न आहे. आमच्या पोराचं काम डेंजर आहे, कॉट दोघांचे, एक खाली झोपल तिच्या, पोरगा काही विषय नाही है ना. किंवा ते म्हणेल मी फोनवर बोलतो, नंतर मग झालं मी झोपतो तू बोल, है का नाही? फोन.